कधी अगदी साध्या दिसणाऱ्या गोष्टींमध्येही खूप काही दडलेलं असतं.
हो ना.
आज आपण अशाच एका सुंदर वेलीबद्दल बोलणार आहोत, जिची निळी फुलं अनेकांच्या बागेत सहज दिसतात, पण तिचे गुणधर्म आणि उपयोग आपल्याला आश्चर्यचकित करू शकतात. आपण बोलतोय गोकर्णाबद्दल.
ओह, गोकर्ण किंवा अपराजिता आणि इंग्रजीत बटरफ्लाय पी म्हणूनही ओळखलं जातं.
बरोबर.
आपल्याकडे असलेल्या माहितीच्या आधारे आज आपण या फुलाचा म्हणजे क्लिटोरिया टर्नेटियाचा एक काय म्हणूया सखोल आढावा घेऊया.
हो, नक्कीच.
याची ओळख, उपयोग आणि काही रंजक पैलू समजून घेण्याचा प्रयत्न करूया.
उत्तम. सुरुवात मग याच्या ओळखीनेच करूया का?
चालेल.
तर याला मराठीत गोकर्ण आणि अपराजिता अशी नावं आहेत. अपराजिता नावाचा अर्थच जी कधी पराजित होत नाही असा आहे.
हो, किती छान नाव आहे.
आहे ना? आणि इंग्रजीत बटरफ्लाय पी आणि शास्त्रीय नाव क्लिटोरिया टर्नेटिया. ही फॅबेसी म्हणजे शिंबावर्गीय कुळातली वेल आहे, बरोबर?
अगदी बरोबर, फॅबेसी कुळातली. आणि वेल म्हटलं की तिला वाढायला आधाराची गरज असतेच.
हो.
ही वेली कशी झाडं, कुंपण किंवा इतर कोणताही आधार मिळाला की त्यावर सहज चढतात आणि पसरतात. शिंबावर्गीय वनस्पतींची ही एक नैसर्गिक पद्धतच आहे म्हणा वाढण्याची.
अच्छा.
या कुळातल्या वनस्पतींची जमिनीसाठी सुद्धा एक वेगळी भूमिका असते, पण त्यावर आज नको बोलायला. आपण फुलावर लक्ष केंद्रित करूया.
हो, नक्कीच. आणि या फुलांचं रूप खरंच खूप मोहक आहे. तो गडद निळा रंग तर डोळ्यांना इतका सुखावतो.
हो.
पण काही ठिकाणी पांढरी आणि जांभळी फुलंही दिसतात असं ऐकलंय.
हो, आढळतात. निळा रंग जास्त कॉमन आहे, पण पांढरी आणि जांभळी फुले सुद्धा असतात.
आणि फुलाचा आकार अगदी वैशिष्ट्यपूर्ण आहे, नाही का? थोडासा शंखासारखा वाटतो.
बरोबर, अगदी बरोबर. याच आकारामुळे काही ठिकाणी याला शंखपुष्पी असंही म्हटलं जातं.
ओ, म्हणून का शंखपुष्पी?
हो, तो आकार आणि तो निळा रंग यामुळेच हे फूल लगेच ओळखता येतं.
आणि पानं? पानं कशी असतात?
पानं पाहिली तर ती हिरवी, लहान आणि अशी जोडी जोडीने आलेली दिसतात. साधीच असतात पानं.
बरं, आता याच्या फुलण्याच्या वेळेबद्दल बोलूया. ही सुंदर फुलं आपल्याला कधी पाहायला मिळतात जास्त करून?
हम्म माहितीनुसार याचा मुख्य बहर म्हणजे फुलण्याचा काळ हा जून ते नोव्हेंबर असतो.
जून ते नोव्हेंबर.
हो, या महिन्यांमध्ये ही वेल फुलांनी चांगलीच लगडलेली दिसते.
म्हणजे वर्षातले हेच काही महिने ही फुले येतात का?
अं, तसं पूर्णपणे म्हणता येणार नाही. म्हणजे हा जरी मुख्य काळ असला तरी काही प्रदेशांमध्ये, विशेषतः जिथे हवामान वर्षभर उबदार राहतं ना, तिथे ही वेल जवळपास वर्षभरही फुलत राहू शकते.
अच्छा.
हो, त्यामुळे अनुकूल परिस्थिती असेल तर या फुलांचा आनंद वर्षभरही घेता येऊ शकतो.
वाव, हे ऐकून बरं वाटलं. म्हणजे आपल्याला जास्त काळ हे फुलं बघायला मिळू शकतात.
हो.
आता जरा याच्या औषधी गुणधर्मांकडे वळूया. मला वाटते इथेच या फुलाची खरी ओळख समोर येते.
अगदी.
आयुर्वेदात याला खूप महत्त्व दिलं जातं असं मी वाचलं आहे. नेमके काय उपयोग सांगितले आहेत?
अगदी खरं आहे.
आयुर्वेदात गोकर्णाला मेध्य रसायन म्हणजे हो, मेध्य रसायन म्हणजे बुद्धी आणि स्मरणशक्ती वाढवणाऱ्या वनस्पतींमध्ये याची गणना होते.
मेध्यासायन. अरे वा!
असं मानलं जातं की यामुळे मेंदू शांत होतो, त्याला तरतरी येते, ज्यामुळे एकाग्रता आणि स्मरणशक्ती सुधारण्यास मदत होते.
आजच्या काळात वाढता तणाव आणि धावपळ पाहता हे गुणधर्म तर खूपच महत्वाचे वाटतात.
हो ना.
आणखी काय फायदे आहेत याचे?
हो, तणाव आणि चिंता कमी करण्यासाठी सुद्धा याचा उपयोग होतो.
अच्छा.
यामुळे झोप शांत लागण्यास मदत होते, त्यामुळे ज्यांना निद्रानाशाचा त्रास असतो तो कमी होऊ शकतो.
म्हणजे स्ट्रेस आणि स्लीप दोन्हीसाठी उपयुक्त?
बरोबर. याशिवाय त्वचेसाठीही हे उपयुक्त मानलं जातं.
त्वचेसाठी कसं काय?
असं म्हणतात की याच्या अर्काने त्वचेवर नैसर्गिक चमक येते आणि डोळ्यांची जळजळ किंवा थकवा जाणवत असेल तर ती कमी करण्यासाठीही याचा वापर केला जातो.
अच्छा. म्हणजे मानसिक शांततेपासून ते शारीरिक आरोग्यापर्यंत अनेक फायदे दिसत आहेत.
हो.
आणि डिटॉक्सिफिकेशन बद्दल काय? म्हणजे शरीरातील विषद्रव्ये बाहेर टाकण्याबद्दल काय उपयोग आहे का?
हो, तो एक महत्वाचा पैलू आहे. गोकर्णाच्या फुलांचा काढा किंवा चहा घेतला जातो त्यासाठी.
अच्छा, काढा किंवा चहा.
हो, तो शरीरातील अनावश्यक आणि विषारी घटक बाहेर टाकण्यास मदत करतो असं मानलं जातं. यालाच आपण डिटॉक्सिफिकेशन म्हणतो.
हो.
यातील नैसर्गिक घटक केवळ वरवरची लक्षणं कमी करत नाहीत, तर काही प्रमाणात मूळ कारणांवरही परिणाम करू शकतात, जसं की शरीराला आतून स्वच्छ करणं किंवा चयापचय सुधारण्यास मदत करणं.
म्हणजे हे फूल म्हणजे खरंच निसर्गाचं एक छोटं पॅकेज आहे, ज्यात सौंदर्य आणि आरोग्य दोन्ही समावलेलं आहे.
निश्चितच. आणि हे गुणधर्म केवळ पारंपरिक ज्ञानापुरते मर्यादित राहिलेले नाहीये बरं का.
अच्छा.
हो, यातील काही गुणधर्मांमागे वैज्ञानिक आधारही असू शकतो, जसं की यात आढळणारे अँटीऑक्सिडंट्स.
अँटीऑक्सिडंट्स हा शब्द हल्ली खूप ऐकायला मिळतो.
हो.
आणि याचमुळे असेल कदाचित आजकाल ब्लू टी किंवा गोकर्ण चहा खूपच लोकप्रिय झाला आहे. त्याचा तो निळा रंग लोकांना खूप आकर्षित करतोय.
हो, अगदी. त्या चहाची लोकप्रियता वाढते आहे आणि त्याचं कारण केवळ रंग नाहीये.
नाही.
नाही, त्याचे संभाव्य आरोग्य फायदे पण आहेत. जसं आता उल्लेख केला, यात अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणात असतात.
हे अँटीऑक्सिडंट्स नक्की काय करतात?
म्हणजे याचा आरोग्याशी संबंध कसा जोडला जातो?
बरं, अँटीऑक्सिडंट्स म्हणजे काय, तर आपल्या शरीरात काही अस्थिर कण तयार होतात किंवा बाहेरूनही येतात, ज्यांना फ्री रॅडिकल्स म्हणतात.
Free radicals.
हो, हे फ्री रॅडिकल्स आपल्या पेशींना नुकसान पोहोचवतात.
अरे देवा.
आणि यामुळे अकाली वृद्धत्व येऊ शकतं किंवा अनेक आजारांचा धोका वाढतो. गोकर्ण चहातील अँटीऑक्सिडंट्स या फ्री रॅडिकल्सशी लढायला मदत करतात, त्यांना निष्प्रभ करतात.
अच्छा, म्हणजे हे अँटीऑक्सिडंट्स शरीराचे एक प्रकारे संरक्षण करतात म्हणायचं. अगदी अगदी बरोबर. त्यामुळेच असं म्हटलं जातं की गोकर्ण चहा वजन नियंत्रणात ठेवायला मदत करू शकतो.
हो.
हो, आणि त्वचा आणि केसांचं आरोग्य सुधारू शकतो.
अच्छा.
कारण ते फ्री रॅडिकल्समुळे होणारं नुकसान कमी होतं, पेशी निरोगी राहतात.
त्यामुळे हा चहा केवळ दिसायला आकर्षक नाही, तर आरोग्यासाठीही एक चांगला पर्याय म्हणून पाहिलं जातोय आता.
हे खरंच खूप इंटरेस्टिंग आहे. म्हणजे एका पेयामध्ये रंग, चव आणि आरोग्य यांचा संगम.
हो.
पण या फुलाचं महत्त्व केवळ आरोग्यापुरतं किंवा दिसण्यापुरतं नाहीये, बरोबर? आपल्या संस्कृतीतही याला स्थान आहे असं वाटतं.
हो, नक्कीच. भारतात अनेक वनस्पतींना धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व दिलं गेलं आहे आणि गोकर्ण त्यापैकीच एक आहे.
कोणत्या पूजांमध्ये किंवा धार्मिक कार्यात त्याचा वापर होतो?
ही फुलं विशेषतः भगवान विष्णू आणि देवी यांच्या पूजेसाठी वापरली जातात.
अच्छा, काही विशिष्ट सण किंवा विधी आहेत का जिथे ही फुलं आवर्जून वापरली जातात?
हो, आहेत ना. काही परंपरांमध्ये तुळशी विवाह किंवा लक्ष्मीपूजनाच्या वेळी गोकर्णाची निळी फुलं आवर्जून वाहिली जातात.
ओ, लक्ष्मी पूजनाला सुद्धा?
हो, यातून हे दिसतं की हे फूल केवळ आरोग्य आणि सौंदर्याचं प्रतीक नाही, तर ते आपल्या श्रद्धा आणि परंपरांशीही किती घट्ट जोडलेलं आहे.
बरोबर.
हे त्याचं सांस्कृतिक महत्त्व अधोरेखित करतं.
खरंच किती वेगवेगळ्या भूमिका बजावतं हे एकच फुल.
आहे की नाही?
आता जरा याच्या काही खास गोष्टींकडे वळूया. मी ऐकलंय की याचा वापर नैसर्गिक रंग म्हणूनही करतात, हे खरं आहे का?
हो, हे अगदी खरं आहे. या फुलांमध्ये अँथोसायनिन नावाचे एक नैसर्गिक रंगद्रव्य असतं.
अँथोसायमिन.
हो, हे पाण्यात विरघळणारं रंगद्रव्य आहे आणि याचमुळे फुलांना तो गडद निळा किंवा जांभळा रंग मिळतो.
आणि याचा वापर खाण्याच्या पदार्थांमध्ये कसा करतात?
हे अँथोसायनिन कसं स्थिर आणि नैसर्गिक असल्यामुळे फुलांचा अर्क किंवा पावडर वापरून सरबतं, मॉकटेल्स, भाताचे काही प्रकार किंवा काही मिठायांना सुंदर निळा रंग दिला जातो.
अच्छा.
आजकाल जिथे कृत्रिम रंगांऐवजी नैसर्गिक रंगांना प्राधान्य दिलं जातंय, तिथे हा एक उत्तम आणि सुरक्षित पर्याय आहे.
हे तर मस्तच आहे. नैसर्गिक रंग मिळतो म्हणजे.
हो.
पण याहूनही रंजक गोष्ट म्हणजे या रंगात होणारा बदल. मी असं काहीतरी ऐकलंय. ही तर जणू काही जादूच वाटते. हे कसं शक्य होतं?
हो, ही खरंच निसर्गाची एक गंमत आहे.
काय आहे ते?
या फुलाच्या अर्काचा रंग जो आहे तो त्याच्या सभोवतालच्या सामू पातळीवर म्हणजे पीएच लेवलवर अवलंबून असतो. साधारणपणे तो निळा असतो.
हो, निळा असतो. पण त्यात बदल कसा होतो?
गंमत अशी आहे की जर तुम्ही या निळ्या अर्कामध्ये लिंबाचा रस किंवा विनेगर किंवा असं काही आम्लयुक्त म्हणजे ॲसिडिक पदार्थ मिसळला, तर जादू झाल्यासारखा त्याचा रंग बदलून जांभळा किंवा अगदी गुलाबी पण होतो.
हां हां. अरे वाह, म्हणजे लिंबू पिळताच रंग बदलतो.
हो, अगदी. आणि यामागे एक साधं रसायनशास्त्र आहे.
काय आहे ते?
ते अँथोसायनिन नावाचं रंगद्रव्य आहे ना, ते सामू पातळीतल्या बदलांना खूप संवेदनशील असतं.
अच्छा.
जसं आपण एखाद्या गोष्टीला उष्णता दिली की तिचं स्वरूप बदलतं, तसंच सामू पातळी बदलली की ह्या अँथोसायनिनच्या रासायनिक संरचनेत बदल होतो आणि त्यामुळे ते वेगळ्या रंगाचं दिसू लागतं.
ओके.
आम्लधर्मी माध्यमात ते गुलाबी जांभळ्या रंगाकडे झुकतं.
हे खरंच खूप आकर्षक आहे. निसर्गातल्या रसायनांची ही किमाया अनुभवण्यासारखी आहे.
आहेच.
आणि इतकी सगळी वैशिष्ट्ये असणारी ही वेल घरी लावणं सोपं आहे का? काय वाटतं?
हो, तुलनेने ही वेल लावणं आणि वाढवणं सोपं आहे बरं का.
अच्छा.
हो, याचा प्रसार बियांपासून अगदी सहज होतो किंवा काही जण फांदी कलमांद्वारेही याची लागवड करतात.
आणि जमीन, पाणी, सूर्यप्रकाश याबद्दल काय काळजी घ्यावी लागते?
या वेलीला शक्यतो हलकी, भुसभुशीत आणि पाण्याचा चांगला निचरा होणारी जमीन आवडते.
हम्म.
पाणी नियमितपणे देणं गरजेचं आहे, तर मुळांशी पाणी साचून राहता कामा नये, नाहीतर मुळं कुजायची भीती असते.
बरोबर.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भरपूर सूर्यप्रकाश. चांगला सूर्यप्रकाश मिळाला की वेलीची वाढ जोमदार होते आणि फुलंही भरपूर येतात.
म्हणजे योग्य जागा निवडणं महत्वाचं आहे.
अगदी.
म्हणजे थोडीशी जागा आणि माफक काळजी घेतली तर आपणही या सुंदर आणि बहुगुणी वेलीला आपल्या घरी वाढवू शकतो.
नक्कीच वाढवू शकतो.
तर आजच्या या आपल्या सविस्तर चर्चेतून आपण पाहिलं की गोकर्ण हे फक्त एक सामान्य निळं फूल नाहीये.
अजिबात नाही.
त्याचं ते आकर्षक रूप, अपराजिता हे अर्थपूर्ण नाव, आयुर्वेदातील त्याचं महत्त्व, विशेषतः स्मरणशक्ती, तणावमुक्ती आणि डिटॉक्ससाठी असलेले फायदे, लोकप्रिय होत असलेला आरोग्यदायी ब्लू टी, आपल्या धार्मिक सांस्कृतिक परंपरांमधील त्याचं स्थान आणि सगळ्यात शेवटी ती सामूप्रमाणे रंग बदलण्याची त्याची वैज्ञानिक किमया.
हम्म. हो.
हे सगळं पाहता असं वाटतं की या एकाच वेलीमध्ये निसर्गाने आरोग्य, संस्कृती आणि विज्ञानाचा किती सुंदर मिलाफ घडवला आहे.
अगदी सहमत आहे. एका लहानशा वेलीमध्ये इतके विविध पैलू आणि उपयोग सामावलेले असणं हे खरंच निसर्गाच्या अफाट क्षमतेचं आणि उदारतेचं प्रतीक आहे.
हो ना.
या वनस्पतीकडे केवळ एक शोभेची वेल म्हणून न पाहता एक बहुमोल नैसर्गिक ठेवा म्हणून बघण्याची दृष्टी मिळणं महत्वाचं आहे.
बरोबर.
हे आपल्याला आठवण करून देतं की निसर्गातील प्रत्येक घटकात काहीतरी विशेष दडलेलं असू शकतं, फक्त ते ओळखायला हवं.
खरंच. आणि या सगळ्या चर्चेनंतर एक विचार माझ्या मनात येतोय की आपल्या आजूबाजूला, परसबागेत किंवा अगदी सहज दिसणाऱ्या कितीतरी वनस्पती असतील ज्यांच्याबद्दलचं पारंपरिक ज्ञान कदाचित आपल्या विस्मृतीत गेलं असेल.
कोणता विचार? असू शकतं.
गोकर्णाप्रमाणेच जर आपण या पारंपरिक ज्ञानाला आधुनिक विज्ञानाच्या दृष्टिकोनातून पुन्हा पाहिलं तर आरोग्यासाठी आणि जगण्यासाठी कितीतरी नवीन आणि नैसर्गिक मार्ग सापडू शकतील, नाही का?
हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. पारंपरिक ज्ञान आणि आधुनिक संशोधन यांची सांगड घातली तर गोकर्णासारख्या अनेक वनस्पतींमधील असे छुपे खजिने आपल्यासाठी खुले होऊ शकतात.
हो.
कदाचित ही चर्चा आपल्याला आपल्या सभोवतालच्या निसर्गाकडे अधिक जिज्ञासेने आणि सजगतेने पाहण्यासाठी नक्कीच प्रोत्साहित करेल.